पिंपरी चिंचवडमध्ये वैष्णवी हगवणेच्या मृत्यू प्रकरणी जबाबदार असल्याचा आरोप असलेले rajendra hagawane आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे दोघांचीही राष्ट्रवादी काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. दोघेही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय कार्यकर्ते असले तरी त्यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी नसल्याचं सांगत
परिवार जे आहे ते इथं आलेले होते, त्यांच्याशी आम्ही संवाद देखील साधलाय. त्यांचं म्हणणं आहे की तीन दिवसापूर्वी जे बाळाचे आजोबा आहेत त्यांनीच आम्हाला अशी माहिती दिली होती की ते बाळ जे आहे ते इथं आणून ठेवलेलं आहे. त्याला त्या बाळाला अवघे नऊ महिने झालेले आहेत, पण आता ते बाळ चव्हाण यांचं ते घर आहे, पण आपण घराचं बघितलं की घराला त्या लॉक आहे, औदुंबर सोसायटी आहे आणि तिथंच ते बाळ असल्याची माहिती त्यांना मिळाली होती, पण आता ते बाळ तिथं नाहीये. तर आता ते पुन्हा दुसरं जे लोकेशन आहे किंवा दुसरं जे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी ते निघालेले आहेत. नेमकं vaishnavi hagwane यांचं ते बाळ कुठं आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन हंसाटेसह अभिजित पोते, news eighteen lokmat, Pune.
आमचा हा अभिजित पोटे प्रतिनिधी जो आपल्याला सांगत होता वैष्णवीचं जे बाळ आहे ते बाळ आत्ता कुठे आहे या संदर्भातली माहिती मिळवण्याचं काम सुरू आहे, त्याच्याविषयी तो अपडेट देत होता. पण वैष्णवीचा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर तिला प्रचंड मारहाण झालेली आहे, तिच्या पूर्ण शरीरावर जखमा बघायला मिळत आहेत आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाला वाचा फुटली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून महत्त्वाची माहिती येते की या दोघांचीही म्हणजे सासू सासरा आणि मुलगा या दोघांचीही राष्ट्रवादी काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी ही माहिती दिलेली आहे. हुंड्याकरता छळ केला, सुनेचा बळी घेतला असा आरोप या कुटुंबावर आहे. vaishnavi hagwaneचा च्या मृत्यू प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर येते. आता rajendra hagawane आणि त्यांचा मुलगा दोघांनाही राघ राष्ट्रवादी काँग्रेसमधून काढून टाकण्यात आलेले आहे, त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. कुठलीही मोठी जबाबदारी त्यांच्यावर नव्हती असं सांगून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. पक्ष सदस्य पदावरूनही त्यांना बडतर्फ करण्यात आलेलं आहे. एक मोठी बातमी vaishnavi hagwane प्रकरणासंदर्भातली बातमी आहे. vaishnavi hagwane यांचं बाळ घेण्याकरता कसपटे परिवार कर्वेनगरमध्ये दाखल झालेला आहे. ही ही थेट दृश्य आहेत. कर्वेनगरमध्ये कसपटे परिवार दाखल झालेला आहे वैष्णवीचं बाळ ताब्यात घेण्याकरता. हगवणे परिवारानं कर्वेनगरमधल्या एका नातेवाईकाकडे लहान बाळ ठेवल्याचा आरोप आहे. फक्त नऊ महिन्याचं ते बाळ आहे. आता हे कसपटे कुटुंब वैष्णवीचं बाळ ताब्यात घेण्याकरता कर्वेनगरला आलेलं आहे. आधी या हगवणे कुटुंबानं हे बाळ एका नातेवाईकाकडे नेऊन ठेवलं होतं, पण तिथे ते नाही, नंतर ते दुसरीकडे नेऊन ठेवलेलं आहे. आमचे प्रतिनिधी अभिजित पोटे यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया. अभिजित, आता आपण प्रेक्षकांनी पाहिलं बाळासंदर्भातली माहिती देत होतात, ते कुठेतरी नातेवाईकांकडे ठेवलं गेलेलं होतं. आता कसपटे परिवार हे बाळ ताब्यात घेण्याकरता आलेलं आहे, काय नेमकी माहिती?
सुवर्ण, आपण पाहतो की कर्वेनगरमधली ही औदुंबर कॉलनी आहे आणि इथं जे vaishnavi hagwane आहेत, ज्यांचा मृत्यू या सगळ्या प्रकरणी झालेला आहे, त्यांचं जे नऊ महिन्याचं बाळ आहे ते याच औदुंबर सोसायटीमध्ये ठेवल्याचा आरोप कसपटे कुटुंबियांनी केला होता. आणि त्या बाळाच्या शोधात जे वैष्णवीचे काका आहेत, खरं तर मनोज कसपटे, ते या ठिकाणी आले होते. त्यांच्यासोबत त्यांचे इतर नातेवाईक देखील होते. निलेश चव्हाण यांचं हे औदुंबर कॉलनीतलं घर आहे आणि तिथं तो बाळ असल्याचं जे बाळाचे आजोबा आहेत त्यांनी, म्हणजे rajendra hagawaneचे मोठे बंधू, त्यांनी आम्हाला सांगितलं, म्हणून आम्ही त्या बाळाच्या शोधात आलो, असं या सगळ्या कसपटे परिवाराचं म्हणणं होतं. पण ज्यावेळेस या बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावर आम्ही गेलो त्यावेळेस मात्र कुठलंही बाळ तिथं नव्हतं किंवा तिथं जे घर होतं ते घर मात्र पूर्णपणे बंद होतं. आणि कसपटे परिवार जे आलं होतं, खरं तर जे चौघे ते पाच जण इथं आले होते या फॅमिलीला भेटण्यासाठी किंवा बाळ ताब्यात घेण्यासाठी, पण मात्र त्यांना ते बाळ इथं मिळू शकलेलं नाहीये. ते बाळ नेमकं कुठं गेलं? आता इथून जे कसपटे परिवार आहे ते बावधन पोलीस स्टेशन आहे, जे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात जे बावधन पोलीस स्टेशन आहे तिथं तो कसपटे परिवार गेलेला पाहायला मिळतोय. कारण पोलिसांकडे आम्ही कंप्लेंट करणार आहोत. आम्हाला जी माहिती मिळाली होती ते बाळ
वैष्णवीचा चुलता. आमच्या माहितीप्रमाणे जे परवा दिवशी इथं बाळ होतं आमचं दहा महिन्याचं,
एक बाईट येतोय लाईव्ह.
हम्म.
तो बाईट कर नातेवाईक आहे
ते आम्ही घेऊन जाण्याकरता इथं आलो होतो, परंतु आम्हाला आता असं पुन्हा ते समजलं की या इथंही ते बाळ नाही आहे, त्यांनी कुठं नेलं आहे आमचं, आम्ही त्याच्या शोधात आहोत.
कसपटे. अँकर टाकला, तुला फ्लॅश टाकला इथं चेक कर.
हम्म, हम्म.
तरी काय होईल तेवढे आम्हाला तुमच्याकडून झाले तर मदत करा, बाळ आमच्या ताब्यात येण्यासाठी सहकार्य करा.
बर, पण बाळ आता वर आहे की नाही काय माहिती मिळाली?
बाळ आत्तावर नाही आहे
बर, मग इथं हगवणे फॅमिलीचं कोण राहतं नेमकं?
इथे, ते पाहुणे वगैरे कोणी नाही आहेत, ते निलेश चव्हाण म्हणून कोणतरी आहे, त्याचं नातं नक्कीच त्यांच्याबरोबर काही नाही आहे.
हां हां
हे सगळं झाल्यानंतर म्हणजे कुठं इथं आणलेस, तुम्हाला माहिती कळाली होती काय?
बर.
हे आम्हाला त्यांचे मुलाचे चुलत चुलते म्हणजे चुल आजोबा आहेत चुलत प्रकाशराव हगवणे म्हणून, त्यांनी त्यांना माहिती मिळाली होती बाई इथं बाळ आहे म्हणून आम्हाला त्यांनी इथं आणलं होतं.
हां हां बर
पण या निलेश चव्हाणनी काय आमच्या ते ताब्यात दिलं नाही.
बर
पण आम्ही पुन्हा एकदा प्रयत्न करायला आलो होतो, पण आता इथं ते बाळ नाही आहे असं समजतंय आम्हाला.
कुठं गेल्याचं काय माहिती वगैरे मिळाली?
नाही काही समजलं नाही, आता आम्ही त्या शोधातच आहोत.
सांग.
एक मिनिट सर, फक्त तुमचं नाव सांगाल?
हां, मोहन कसपटे.
Okay okay.
आमचे प्रतिनिधी अभिजित पोटे आपल्या सोबत आहेतच, पण बाळ घेण्याकरता कसपटे गेलेले होते. मोहन कसपटे त्यांचं नाव आत्ताच त्यांनी सांगितलं. ते चौथ्या मजल्यावर निलेश चव्हाण म्हणून कोणी राहतो त्याच्याकडे ते बाळ दिलं गेलंय असं हगवणे परिवारातल्याच एकाने त्यांना सांगितलेलं होतं, म्हणून ते इथे बाळ घेण्याकरता ताब्यात गेलेले होते. पण निलेश चव्हाण यांनी ते बाळ ताब्यात दिलेलं नाही, ते बाळ तिथे नाही असं सांगण्यात येत आहे. मग बाळाला कुठे ठेवलं गेलंय हा प्रश्नच आहे. त्यामुळे आता या कसपटे परिवारानं पोलीस स्टेशन गाठलेलं आहे. पोलिसांच्या मदतीनं हे बाळ ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केले जातील. हगवणे कुटुंबानं जिथं बाळ ठेवलं होतं तिथं हे कसपटे कुटुंब गेलं होतं.
अत्यंत धक्कादायक घटना आहे. वैष्णवीचा अभिजित आपल्या सोबत आहेच, अभिजितशी बोलूया. अभिजित, आपण तोच विषय बोलत होतो की हे जे मोहन कसपटे आहेत ते आता पोलिसांच्या मदतीनं बाळ ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतील का? कारण असं प्रत्यक्ष स्वतः जाऊन बाळ ताब्यात कुणी देईल असं वाटत नाही. काय सांगाल, काय घडतंय?
सुवर्णा, जसं मी मगाशी सांगितलं ना की जे बाळ जे बाळ आहे किंवा जे vaishnavi hagwane आहेत त्यांचे जे चुलत सासरे आहेत त्यांनी कसपटे परिवाराला अशी माहिती दिली होती की कर्वेनगरमध्ये औदुंबर कॉलनी आहे आणि तिथे निलेश चव्हाण जे हगवणे परिवाराचा मित्र आहे त्याच्याकडे ते बाळ ठेवण्यात आलेलं आहे, अशी माहिती खुद्द त्या बाळाच्या आजोबांनी कसपटे परिवाराला, जे मोहन कसपटे आहेत, वैष्णवीचे काका आहेत, त्यांना दिली होती.
हो बर
आणि त्याच माहितीनुसार कसपटे परिवारातले जे काका आणि इतर खरं तर जे नातेवाईक आहेत ते आत्ता थोड्या वेळापूर्वी ना या निलेश चव्हाणांच्या घरी आले होते, जे औदुंबर कॉलनीतल्या चौथ्या मजल्यावरती हे घर होतं.
हम्म हम्म
पण आम्ही सगळे माध्यम माध्यमांचे हे देखील वर होतो, पण ते दार उघडलं, हा प्रतिनिधी वर होतो, पण ते दार उघडलं गेलेलं नाहीये.
प्रतिनिधी सुद्धा होतात.
नेमकं त्या घरी कोण राहतं? निलेश चव्हाण असं ह्या इसमाचं नाव आहे. इथं आम्ही आजूबाजूला चौकशी केली तर निलेश चव्हाण गेल्या अनेक दिवसापासून याच बिल्डिंगमध्ये राहतात, पण आता सध्या कुणीही ते दार उघडायला तयार नाहीये. दार बाहेरून बंद नाहीये, बाहेरून दार उघडं आहे पण आतून मात्र दार बंद आहे. खूप वेळ जे काका आहेत वैष्णवीचे त्यांनी ते दार वाजवलं, बेल वाजवली, पण ते काही दार उघडायला तयार नाहीयेत. त्यामुळे त्यांना त्यांना देखील अशी माहिती मिळाली की ते बाळ जे होतं ते आता इथं बाळ नाहीये.
एक लेडीज कोणतरी होती.
बर, पण आता बाळ आहे सर इथं तुम्हाला?
अच्छा.
आता हे सर्व बंद आहे बा,
हम्म.
हा हा
त्यांना <clears throat> दरवाजा आतून बंद केलेला आहे.
बर,
कदाचित बाळ असूही शकतं नसूही शकतं.
बर. नाही, पण आश्चर्य हे याच्यामध्ये आहे की तुम्ही पोलिसांकडे गेलात. खरं तर पोलिसांचं एक काम आहे, कारण हे बाळ एकतर हगवणेंकडे हवं, त्यांच्या कुटुंबाकडे किंवा कसपटेंकडे, तिसऱ्याच एका कुटुंबाच्या घरी बाळ आहे, तरी पोलिसांनी काही त्याच्यात दखल नाही घेतली.
आमची तीच नाही घेतली काय पोलिसांनी.
बरं, काय म्हणायचं म्हणजे कोर्टाकडून क्या म्हणजे आता इतकी सगळी प्रक्रिया, इतके सगळे दिवस
पण हे नेमकं कोण आहे?
कोर्टाकडून करण्याबद्दलही काही अडचण नाही आम्हाला, परंतु ते हगवणे फॅमिलीकडे असतं तर कोर्टाकडूनही होऊ द्या, पण ते हगवणे फॅमिलीकडे नाही आहे, हे तिराईत व्यक्तीकडे आहे.
लागणार त्याला. बरोबर. हम्म. हो,
उद्या बाळाला काय झालं त्याची जबाबदारी कोण घेणार?
बरोबर आहे. आता हे घर म्हणजे बंद आहे, बंद आहे.
मे बी म्हणजे याचा अर्थ आतमध्ये असू शकतं, बाळ आतमध्ये असू शकतं.
बरोबर आहे.
सर्वजण बंद केलेलं दिसतात,
पण कोण आहेत नातेवाईक?
पण हे नेमकं कोण आहेत
म्हणजे
हे बंद आहे.
नातेवाईक, हे कोण आहेत?
नातेवाईक कोण आहेत?
हे नातं त्यांचं समजलेलं नाही, हा त्याचा कदाचित मित्र वगैरे असू शकतो.
ओके,
शश
किती दिवस झाले इथं आहे?
हा सर,
आम्हाला परवा दिवशी इथं सापडलं होतं, म्हणजे सोळा तारखेपासून कदाचित इथं असू शकतं.
नवीन येतोय घराच्या बाहेरून, नवीन येतोय.
किती? सोळा तारखेपासून.
पण मग
सोळा तारखेपासून
मग अजून ते काय तुम्हाला त्याचा पत्ता हे लागलेला नाही?
हो. नाही, आम्हाला पत्ता लागलेला नाही.
पोलीस किंवा काय इतर हे काय म्हणतात म्हणजे पोलीस किंवा त्यांच्या
अहो ते म्हणतात कंप्लेंट करा तुम्ही, को म्हणजे कोर्टातून घ्या. मग कोर्टातून घेण्याबद्दल अडचण नाही, कोर्टातून घेण्याकरता ते हगवणे फॅमिलीकडे असलं तर आम्ही कोर्टातून घेऊ.
हे बाळ हे
आज
बरं, आता
वस्तू नाही कोर्टातून सोडवून घ्यायला, इतके लहान बाळ आहे ते.
हो, हे तिराईत व्यक्ती आहे.
खरं तर याच्यामध्ये प्रश्न फक्त
नाही, माझा आता असा विषय आहे की हे
हा
या दोन कुटुंबांचा नाही, खरं
बंद आहे, याचा अर्थ ते बाळ इथंच आहे.
हे बंद केलंय का काय मग?
तर पोलिसांनी आणि बाकी यंत्रणांनी पण याच्यामध्ये तेवढी संवेदनशीलता दाखवायला हवी या सगळ्या बाबतीत.
हे आतून बंद आहे, दरवाजा आतून बंद आहे. दाखवायला हवी बाळाच्या कडे त्याचं वय पाहून तरी दहा महिने नऊच महिने झालेत काल त्याला, एकवीस तारीख कालच्याला त्याला नऊ महिने झाले, दहावा महिना चालू आहे.
हो हो.
ते बाळ फार त्रास देत असेल, फार त्याला एक एकतर ओळखीचं कोणीच नाही आहे त्याच्यात.
हम्म.
एकतर हगवणे फॅमिली ओळखीची किंवा कसपटे, आणि दोन्हीकडे नाही आहे आता.
मुलगा आहे की मुलगी?
बर, पण मग सर आता पुढं कुठं आहे बाळ,
मुलगा आहे, मुलगा आहे.
मुलगा आहे की मुलगी?
काही कळू शकले तुम्हाला?
मुलगा आहे की मुलगी?
नाही, आम्ही आता पुन्हा पोलीस चौकीत जाण्याच्या विचारात आहे.
बर,
पोलिसांशी संपर्क साधतो की हे लोक आहे, तुम्ही दाखवू शकता.
पण ही माहिती कुणी दिली कोणी होती की बाळ इथं असण्याची शक्यता अशी माहिती?
rajendra hagawaneचे मोठे बंधू प्रकाश
मोठे.
हा, बर, हा हा हा, बर,
हगवणे म्हणजे मुलाचे आजोबा आहेत, त्यांनीच आम्हाला इथं आणलं होतं. हो,
त्यावेळेस होतं इथं?
त्यावेळेस होतं बाळ
त्यावेळेस होतं इथं.
किती दिवस झाले
कधी आणलं होतं?
बरं, आता हे इथून पुढं म्हणजे आतमधून याला खरं तर हे हा जो गेट जर आपण पाहिलं तर आतमध्ये नक्कीच कोणीतरी आहे, कारण बाहेरून
आज तिसरा दिवस आहे.
आवाज
हा आहे,
कुलूप
हा,
द्या ना त्यांना, आवाज.
नाहीये.
बाहेरून बंद आहे,
आवाज द्या बरं,
बाहेरून कुलूप नाहीये तर आतमधून कडी लावण्यात आलेली
कोण आहे त्यांना आवाज देता का?
आतून कडी लावलेली आहे ना, आता एवढा कोणी यायला पाहिजे.
आहे. याचा अर्थ आतमध्ये नक्कीच कोणीतरी आहे.
कोण असेल तर फोन करा.
आहे आहे, त्यांचा नंबर नाही आमच्याकडे.
दीपक निलेश चव्हाण असं नाव सांगितलं जातंय ज्या व्यक्तीचं हे घर आहे.
बरं, मी जाऊ का आता? मला पोलीस चौकीत
बस.
बरं, ठीक आहे.
जायला पाहिजे. हो,
तर यांना
हे मनोज कसपटे आहेत खरं तर काका.
ताई, ताई, हॅलो. वैष्णवी vaishnavi hagwane
आणि काका काय दिसलं तुम्हाला इथं आल्यावर नेमकं?
मोहन कसपटे, मोहन कसपटे आहे इथं. आता दरवाजा बंद आहे.
मोहन, हा हा हा,
प्लीज प्लीज मला जाऊ द्या, मला पोलीस चौकीत गेलं पाहिजे.
बर, इथं बाळ सापडलं तुम्हाला?
इथं बाळ सापडलेलं नाहीये, म्हणजे दरवाजा बंद आहे, आत आहे का नाही मला सांगता येत नाही.
बर बर, साधारणतः कधीपासून बाळ इथं असण्याची शक्यता आहे काका तुम्हाला?
हे कदाचित सोळा तारखेपासून इथंच बाळ आहे.
हा, पण आता आता कुठं जाणार मग तुम्ही?
हा, पण आता परवा दिवसापासून आम्ही आता पोलिसांकडे पुणे जाणार की इथून बाळ गायब आहे म्हणून.
पोलिसांकडे काही कंप्लेंट करणार आहे? बर बर, पण हगवणे परिवाराचं इथं राहतो कोण नेमकं काय?
हगवणे परिवाराचं कोणी दिसत नाहीये. हा निलेश चव्हाण म्हणून कोणतरी व्यक्ती आहे, नाही आम्हाला सांगता यायचं का, आमच्या ओळखीतला नाही.
बर, कोण आहे तो निलेश चव्हाण नेमका? बर, मग त्याच्याकडे होतं का बाळ म्हणजे?
हो हो होतं.
आणि हे तुम्हाला माहिती दिली कोणी की बाळ त्याच्याकडे होतं?
बाळाचे चुलत आजोबा प्रकाश हगवणे त्यांनी आम्हाला कल्पना दिली होती.
हा, बर, आणि तुम्ही त्यांच्यासोबत इथं आला होता, पण आता बाळ नाहीये, मग आता काय करणार तुम्ही?
हो, त्यांनी आम्हाला इथं आणलं होतं. आत्ता बाळ नाहीये. माझ्या.
कारण अगदी काल त्याला
सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. अंजलीताई, तक्रारीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणि बातम्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत अशा रोज घटना घडतायत वेगवेगळ्या आणि आपल्याला सुन्न करतायत. वैष्णवीचा तर जीव गेलाच, आता बाळ सुरक्षित हातात की आहे की नाही हा सुद्धा प्रश्न आहे.
अ, मला ऍक्च्युली हे सगळं बघून इतका इतका धक्का बसतोय, इतका राग येतोय की हे काय सगळं चाललंय आणि असे इतके निर्दयी लोक कसे असू शकतात की एका लहान नऊ महिन्याच्या बाळाला पण हे लोक सोडत नाहीयेत. म्हणजे काय काय म्हणावं या लोकांना.
हम्म,
आता काल रात्री मी रुपाली ठोंबरे, रुपाली चाकणकर, मी त्यांच्याशी बोलले, अजित पवारांना मेसेज पाठवला, देवेंद्र फडणवीसांना मेसेज पाठवला की पोलिसांना डायरेक्शन्स द्या की ताबडतोब पूर्ण टीम लावून त्या बाळाला शोधून काढा.
बरोबर. हम्म,
नऊ महिन्याचं तान्हं बाळ आहे ते आणि त्याच्या आजी आजोबांकडे त्यांना द्या. तर काल रात्री फडणवीसांचा मेसेज आला मी करतो म्हणून, पण अजूनपर्यंत जर ते मिळालं नसेल, रात्रभर ते कुठे आहे माहीत नाही. आणि मी आता थोड्या वेळापूर्वी वैष्णवीच्या बाबांशी बोलले तर त्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा ते बाळ घ्यायला, म्हणजे खरं तर त्या मुलाच्या काकाकडनं फोन आला होता की बाळ खूप रडतंय, तुम्ही येऊन घेऊन जा.
हो हो
त्यामुळे आम्ही जेव्हा गेलो तेव्हा एक व्यक्ती निलेश चव्हाण नावाचा, त्याच्या कमरेला पिस्तूल होतं म्हणे आणि तो मुद्दाम शर्ट वर करून करून ते पिस्तूल दाखवत होता आणि त्यांना घेऊन नाही दिलं आणि ते बाळ घेऊन तो कुठेतरी गेला. आता थोड्या वेळापूर्वी मी जेव्हा बोलले तेव्हा ते म्हणाले कुठे पिळंगुटला का कुठेतरी आत्ता त्याचं काही लोकेशन आहे असं कळतंय. पण मला असं वाटतं की हे अतिशय डिस्टर्बिंग आहे आणि ताबडतोब गृह मंत्रालयाने याची दखल घेऊन ते बाळ आजी आजोबांकडे ताबडतोब दिलं पाहिजे आणि बाकीच्या सगळ्यांचे नंतर आपण बघू.
अगदी अगदी बरोबर आहे. कारण कारण मूल लहान आहे, तान्हं आहे, नऊ महिन्याचं मूल आहे, ते सुरक्षित असलंच पाहिजे. खरं तर ते हगवणे कुटुंबाच्या ताब्यातच असायला पाहिजे होतं, पण ते तिथं नाही आणि त्यांनीच कुठेतरी ते ठेवलंय, ही अजून गंभीर बाब आहे. अंजलीताई, तुर्तास धन्यवाद, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. vaishnavi hagwane यांच्या मृत्यूकरता जबाबदार असल्याचा आरोप असणारे rajendra hagawane आणि त्यांचा मुलगा अजूनही फरार आहे. दोन्ही आरोपींना शोधण्याकरता बावधन पोलिसांची पथकं परराज्यामध्ये सुद्धा रवाना झालेली आहेत. अटक असलेले सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे आणि पती शशांक हगवणे या तीनही आरोपींच्या पोलीस कोठडीत सव्वीस मे पर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. बावधन पोलीस या सगळ्या प्रकाराचा तपास करतायत.
या गुन्ह्यामध्ये उर्वरित राहिलेला तपास करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या आयोगाने त्या ठिकाणी कोर्टासमोर मांडणी करून सव्वीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड वाढवून मिळालेला आहे. आणि आता वाढवून मिळालेल्या रिमांडच्या काळामध्ये आम्ही याच्यामध्ये जे लग्नामध्ये दिलेलं एकावन्न तोळे सोनं हे कुठं तारण ठेवलेलं आहे, कशासाठी तारण ठेवलेलं आहे याचा देखील तपास करून त्या सोन्याच्या बाबतीत देखील हुंड्याशी संबंधित असल्यामुळे ते जप्त करण्याची प्रक्रिया करणार आहोत. त्याचबरोबर सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली हे जे दोन आरोपी जे अद्याप अटक नाही झालेले त्या दृष्टीने अटक करण्याच्या दृष्टीने आमच्या जवळजवळ चार टीम या ठिकाणी काम करत आहेत आणि ते अटक करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.